माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, गजानन बाबाचे गाणे. घडी घडी आठवण येते मला गजाननाची फार, घडी घडी आठवण येते गजाननाची फार. आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार, आवडीने करते मी ग गुरुवार. घडी घडी आठवण येते गजानन बाबाची फार, आवडीने करते मी ग करते गुरुवार. कोणी म्हणे अवलियाला हाना मारायाला, कोणी म्हणे अवलियाला हाना मारायाला, कोणी म्हणे संत वेडा आहे जोडा गयाला, कोणी म्हणे संत वेडा आहे जोडा गयाला. घडी घडी आठवण येते मला गजाननाची फार, घडी घडी आठवण येते गजाननाची फार. आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार, आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार. गजाननाच्या दर्शनाला भक्त फार आले, या बाबांनी संकट त्यांचे निवारले. गजानन बाबाच्या दर्शनाला भक्त फार आले, या बाबांनी संकट त्यांचे निवारले. गजानन बाबाच्या दर्शनाची धुंद लागली फार, गजानन बाबाच्या दर्शनाची धुंद लागली फार. आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार, आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार. घडी घडी आठवण येते गजाननाची फार, घडी घडी आठवण येते गजाननाची फार. आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार, आवडीने करते मी ग बाबाचे गुरुवार. आवलियाची परीक्षा कोणी ग पाहिली, अवलियाची परीक्षा कोणी पाहिली. शेगावात मूर्ती त्याची प्रगटली, शेगावात मूर्ती त्याची प्रगटली. गजाननाच्या दर्शनाला आस लागली फार, गजाननाच्या दर्शनाला आस लागली फार. आवडीने करते मी बाबाचे गुरुवार, आवडीने करते मी गजाननाचे गुरुवार. घडी घडी आठवण येते गजाननाची फार, आवडीने करते मी ग गुरुवार. गजानन बाबाच्या मंदिरात गर्दी ती ग झाली, गजानन बाबाच्या मंदिरात गर्दी ती ग झाली. चला जाऊया प्रगट दिनाच्या वेळ ग आली, चला जाऊ प्रगट दिनाची वेळ ग आली. दासगणू हे सांगत होते भक्त झाले उदार, दास गणू सांगत होते, भक्त झाले उदार. आवडीने करते मी ग गजाननाचे गुरुवार, आवडीने करते मी ग बाबाचे गुरुवार. घडी घडी आठवण येते गजाननाची फार, घडी घडी आठवण येते गजाननाची फार.